हा तर मित्रांनो, ज्या म्हापण गावच्या पुढे सातेरी मंदिरात मी गेलो होतो त्याच्या पुढेच 10 पावलांवरती हे महादेवाचं देऊळ आहे, सिद्धेश्वर मंदिर म्हणून ओळखलं जातं. हे बघा, हा औदुंबर, औदुंबराचा झाड आणि हे साधारण दाक्षिणात्य शैलीची म्हणजे मद्रास साईडची साऊथची जी मंदिरं असतात त्या मंदिरासारखं हे मंदिर थोडंसं बनवलं आहे. बघा तुम्ही बघू शकता रंगरंगोटी जी आहे, कलर कॉम्बिनेशन हे सगळं साऊथ स्टाईल त्यांनी केलेलं आहे. नुकतंच ह्या मंदिराचं म्हणजे हल्लीच हे नवीन मंदिर हे केलं आहे, होतं जुनंच ते. बघा तुम्ही पाहू शकता सिद्धेश्वर शंकर आणि इथे अतिशय मोठी घंटा आहे. बघा तुम्ही पाहू शकता. ही बघा आता आपण वाजवूया. अरे बापरे, जय श्रीराम, ओम नमः शिवाय. बघा तुम्ही पाहू शकता याच्यात थोडीशी दाक्षिणात्य झाक दिसते. बघा अतिशय क्लीन, शांत, नीट अँड सुंदर असा हा परिसर आहे मंदिराचा. बघा नंदी, बघा इतकी सुंदर तळ कोकणातली मंदिरं ना बघून अक्षरशः देहभान विसरायला होतं. बघा तुम्ही पाहू शकता सुंदर असा हा नंदी दिसतोय. हे बघा कोणीच नाही, दुपारची वेळ असल्यामुळे. बघा मी तुम्हाला शंकराची महादेवाची पिंड दाखवतो. आता झूम केली तर दिसेल बहुतेक. ही बघा, बघा इथे गणपतीचं मंदिर आहे छोटंसं, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण एक प्रदक्षिणा घालू. शंकराला अर्धीच प्रदक्षिणा घालायची असते असं म्हणतात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता इथूनच परत फिरायचं आहे मागे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बघा किती स्वच्छ, सुंदर आणि अप्रतिम असं हे मंदिर. पाहू शकता आनंदी. इथे हनुमानाची छोटंसं मंदिर आहे. बजरंगबली की जय, सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम, ओम नमः शिवाय. शंभो.
शिवाय. बघा, सुंदर असं मंदिर. अशी बरीच मंदिरे तळ कोकणात, मुख्यतः वेंगुर्ले तालुक्यामध्ये, आणि एकाहून एक सुंदर, स्वच्छ आणि अतिशय विलोभनीय, तितकीच शांत, मनाला आनंद देणारी अशी ही मंदिरं. खरंच तुम्ही तळ कोकणात आलात तर इथली मंदिरं आवर्जून पहा. एकूण एक मंदिरं बघण्यासारखी आहेत. इथे तुम्हाला शांतता खूप मिळेल. ज्याला शांतता आवडते, किचाट ज्याला आवडत नाही, त्याने जरूर यावं आणि या मंदिरात बसावं. इथल्या कुठल्याही मंदिरात तुम्ही बसा, तुम्हाला शांतता मिळेल. बघा, मंदिराभोवतीचा परिसर पण मस्त आहे, अप्रतिम. हे बघा, बघा, मस्त छान शांत हवा पण मस्त येते. ही घंटा बघा, खूप जुनी आहे. ही जर डोक्यात पडली तर माझा इथेच मृत्यू होईल व्हिडिओ काढता काढताच. एवढी जड आहे ही, बापरे, हेवी. सो गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. Thank you.